जय शिवराय जय भीम मी सातारा जिल्हाध्यक्ष विश्वेंटन पार्टी व्ही आय पी माझं बेकायदा अवैध धंद्याच्या विरुद्ध हे आजचा तिसरा दिवस आहे बी मुलं धरणे आंदोलनाचा ही कराड शहरामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की कराड शहराचा बीडचं पॅटर्न आणि पुणे पॅटर्न कोयता गॅन अशी परिस्थिती कराडमध्ये निर्माण व्हायला लागलेली आहे त्याच्यामुळं या कराड शहरामध्ये पोलीस प्रशासनाचा काय वचक निर्माण राहिला की नाही अशी शंका निर्माण झालेली आहे याच्यामुळं आमच्यावर सामाजिक कार्यकर्त्यावरही अवैध धंदे करणारे प्राणघातक हमला करते ती जिवे मारण्याची धमकी देते ती तुला थोडे दिवस थांब तुला जगून पण देणार नाही अशा ना प्रकारचे धमके देत असतात याच्यामुळं मी पाच दोन दोन हजार चोवीस रोजी सातारा मुख्यालय येथे निवेदन अर्ज दिला होता कलेक्टर साहेबांना निवेदन अर्ज दिला परत कोल्हापूरचे महानिरीक्षक सुनील फरे साहेब यांच्या ऑफिसला देखील अर्ज पाठवून दिलाय मुख्यमंत्री गृहमंत्री यांना देखील अर्ज पाठवून दिला पण मी अर्ज पाठवलेला ह्या कोणत्याही अधिकाऱ्याला आंदोलनाचा अर्ज देखील माहीत नाही याचा अर्थ काय की या आंदोलनाचा अर्ज आलेला यांनी केराच्या टोपलीत फेकून दिलेला आहे आणि मी आंदोलनला बसल्यानंतर यांना जाग येते या म्हणजे याचा अर्थ काय समजायचा एखाद्यानं तक्रार दिली यांची नोंद केली की, की तोडक कारवाई केली जाते आणि तोच सटरपटर गुंड परत म्हणतो काय माझं वाकडं केलं माझ्यावर केस पडली मी तासाभरात बाहेर आलो म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांनी काम कसं करायचं असा प्रश्न निर्माण पडलेला आहे ह्याच्यामुळे यांच्यावर कडक कारवाई होणे ही जरुरी आहे ज्या वेळेला यापूर्वी अशा अधिकारी कराड शहराला लाभले होते की अवैध धंदे करणाऱ्याच्या पुंग्या वाजवत्या पुंग्या अशी परत होती पण आता अवैध धंदेवाले अजिबात बिन झालेत कुल्ला मटक्याच्या टपऱ्या चालवायच्या कुल्ला ती तिथली कबूतर गेम चिट्ट्याच्या साहेब जुगार आहे ती ताडी विक्री फुगे बिंदास मध्ये विक्री ती गांजा विक्री तर असं जोमाने चालू आहेत की कॉलेजची मुलं मुली बियाड लागले त्यांना त्या गांज्यासाठी नशेच्या गोळ्या भेटतात आता काय बोलायचं काय सांगायचं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे म्हणून आमचं म्हणणं आहे की बेकायदा धंद्यावर पोलिसांचा वचक राहावा पोलिसांनी सतत कारवाई चालू ठेवावे स्टिंग ऑपरेशन कायमस्वरूपी राबवावं नंतर रात्रीची पाठीची गस्त वाढवावी अशी आमची मागणी आहे आता गेल्याच कालच मी एक बातमी दिलेली आहे की मी विष प्राशन करून आत्मदहन करणार म्हणून पण यांच्या नादात विष प्राशन करून आत्मदन करून असा इशारा देऊन देखील आजची परिस्थिती असे आहे की आज त्यांनी कारवाई केल्या दाढीवर दाढी टाकल्या त्यांना पकडून आणलं आणि ते आरोपी निघून पण गेले म्हणजे हे असं कुठपर्यंत चालणार मग पोलिसांचा वचक या कराड शहरावर कराड तालुक्यावर राहणार आहे का नाही का कराडचा बीड करायचा आहे कराडचा पुणे कोयता गँग करायची आहे की असा प्रश्न निर्माण झालेला आहे की पोलीस बघितलं की त्या बेकायदा आवजधंदेवाल्यांना थरथर कापलं पाहिजे कापलं पाहिजे अशी परिस्थिती पोलिसांनी निर्माण केली पाहिजे असं आमचं मत आहे म्हणून आमची मागणी आहे की बेकायदा धंदे कायमस्वरूपी बंद व्हावे आम्ही प्रयत्न करतो या या माध्यमातून मी सांगू शकतो जनतेला देखील आम्ही जे आंदोलनाला बसतो ते कुठंतरी ह्याच्यावर नियंत्रण राहावं आणि कुठंतरी जरा अवैध धंद्याचं प्रमाण कमी व्हावं म्हणून आम्ही आंदोलन करत असतो मग आता आम्ही आंदोलनाला बसलो तोपर्यंत पण जरा कुठं तर कंट्रोल असतं अवैध धंद्यावर आम्ही आंदोलनापासून परावृत्त झालो उठल्यानंतर परत ते अवैध धंदे चालू होतात त्याला आमचा दोष नसतो का तर जनतेने सुद्धा आपापल्या आप एरियात कुठं चाललंय काय चालू आहे हे जनते सुद्धा पोलीस स्टेशनला तक्रार करणे जनतेचं देखील काम आहे फक्त सामाजिक कार्यकर्त्याचंच काम नाही असं मग आमचं म्हणणं आहे की म्हणून आम्ही काय म्हणतो की पोलीस प्रशासनानं या पुढील काळात देखील ही ठाम भूमिका घेऊन अवैध धंदे बंद करावे आणि पोलिसांचा जरप त्या अवैध धंद्यावर बसला पाहिजे आमची एवढी मागणी आहे विश्व इंडियन पार्टी बापूसाहेब लांडगे आज तिसरा दिवस आहे अवैध धंद्यासाठी या ठिकाणी आंदोलन साठी चालू आहे आंदोलन या आंदोलना अजून कुठली प्रकारची दखल घेतली नाही डिप म्हणजे पोलीस अधिकाऱ्यांनी किंवा कोण यापूर्वी अनेक वेळा तक्रारी दिलेल्या आहेत अनेक वेळा हे धंद्यासाठी उपोषणला बसलेले आहेत उपोषण झालं की आंदोलन त्या न तेवढ्यापुरतं बंद करतात आणि नंतर चालू करतात ह्या उद मी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख कराड दक्षिण जर आंदोलन हे आंदोलनासाठी मी जाहीर पाठिंबा देतोय या आंदोलनासाठी गांभीर्य जर दखल न घेतल्यास आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं द तीव्र आंदोलन करणार या आंदोलनाचे कराड शहर ग्रामीण सर्व बेकायदेशीर धंदे कायमस्वरूपी बंद व्हावे याकरिता सातारा जिल्हा पोलीस प्रमुख यांनी लक्ष देऊन सातारा जिल्ह्यात अतोनात ह्या प्रकारचे आता बीडला जे प्रकरण होतात पुण्यात जे प्रकरण होतात ह्या बाबतीत सातारा जिल्ह्यात होऊ नये ही आमची कळकळीची विनंती आहे जर हे आंदोलन तीन पत्ते जुगार दारू अड्डे मटके तो ताडीचे जे केमिकल मिक्सिंग आहे ते ह्या तालुक्यात अतिशय जोमाने चालू आहे त्या ह्यापूर्वी जर अधिकारी बघितलं तर यापूर्वी अधिकाऱ्यांनी असं वचक ठेवलं ते कराड तालुक्यात की नुसते ऐकलं तरी ते थरथर -तर कापायची दोन नंबर धंदेवाले आता दोन नंबर धंदेवाल्याला पोलिसांना कोण किंमतच देत नाही यशस्वी साहेब आपण सातारा जिल्ह्याचे डॅशिंग असे समजत होतो आता तुम्ही हे डॅशिंग दाखवलं पाहिजे सातारा जिल्ह्यात आमचं तर हे प्रामाणिक मत आहे यापूर्वी जर तुम्ही बघितलं तर कराड शहर या संदर्भात अशी भूमिका आहे की आम्ही कारवाई करतो एवढंच शब्द त्यांच्या उच्चार आहेत पण दोन नंबर अतोनात चालू आहे अतोनात म्हणजे एवढं प्रमाण त्याला प्रमाणच राहिलेलं नाही आहे वचकन नाही आहे डीवाय एस पी म्हणा वरिष्ठ पोलिस निरीक्षक म्हणा ग्रामीण ग्रामीण वरिष्ठ पोलीस ग्रामीणमध्ये तर एवढं हे चालू आहे की तीन पत्ते जुगार आतो नाथ म्हणजे त्या मटक्याला कमी झालं पण तीन पत्ते जुगारवर एवढं म्हणजे एसी वगैरे मिळतात ना युवा पिढी त्याकडे वळले त्याकडे एस पी साहेबांनी लक्ष द्यावं असं आमची प्रथम मागणी आहे